नमस्कार मित्रांनो, GSIT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र ड्रायव्हर भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त अशी आपली प्रश्नमालिका सुरू आहे. त्याचबरोबर तुमची ड्रायव्हर भरतीची जी तयारी आहे ती तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेतली जाते. आपल्या चॅनलवरती ड्रायव्हर भरती संदर्भात खूप व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. प्रश्नमालिका देखील आपली सुरू आहे आणि ड्रायव्हर भरतीसाठी महत्त्वाचा एक एक जो पॉईंट आहे तो पॉईंट देखील आपण कव्हर करत असतो. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वाहनांची वेग मर्यादा काय आहे, वेग मर्यादा कशी ठरवली जाते, कोणत्या रस्त्यांवरती वेग मर्यादा कोणत्या वाहनांसाठी किती आहे, याबाबतची सविस्तर जी माहिती आहे ती सविस्तर माहिती मित्रांनो आपण आपल्या आजच्या या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे लेक्चर आहे ते लेक्चर शेवटपर्यंत पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला वाहनांची जी काही वेग मर्यादा आहे त्या वेग मर्यादेबाबत कशाही पद्धतीनं प्रश्न विचारला तर तुम्ही त्याचं उत्तर जे आहे ते उत्तर निश्चितपणे देऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुमचे कोणतेही मार्क जे आहेत ते मार्क मिस होणार नाहीत. तर बघा, आपल्याला काय पाहायचं आहे की वाहनाची वेग मर्यादा कशी ठरवली जाते. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की वाहनाची वेग मर्यादा कशी ठरवली जाते, ते वेग मर्यादा कशानुसार ठरवली जाते, असे तुमच्या मनामध्ये असंख्य प्रश्न असतील तर त्याची उत्तरं जे आहेत ते उत्तर मित्रांनो तुम्हाला आपल्या या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर बघा की वाहनाची ही जी काही वेग मर्यादा आहे ती वेग मर्यादा कशा पद्धतीने ठरवली जाते, तर रस्ते अपघाताचे प्रमाण कमी करण्याच्या दृष्टीने तसेच सार्वजनिक सुरक्षिततेसाठी वाहनांच्या वर्गानुसार महत्तम वेग मर्यादा निश्चित करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील रस्त्यांकरता वाहनांच्या वर्गानुसार महत्तम वेग मर्यादा निश्चित केली आहे. कशी ठरवली आहे तर ते तुम्हाला इथं सांगितलेलं आहे मित्रांनो की वाहनांची जी काही वेग मर्यादा आहे त्याच्या प्रकारानुसार रस्त्यानुसार ती ठरवलेली आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये बघा वाहनांची वेग मर्यादा कशा पद्धतीने ठरवली आता आपल्याला पाहायचं आहे. तर बघा की प्रवेश नियंत्रण असलेल्या बघा कशी ठरवलेली आहे हे आता आपण पाहतोय. कशासाठी ठरवायचे असते ते पाहिलं, आपल्याला आता कशा पद्धतीनं ठरवलेले आहे ते पाहायचं आहे. तर प्रवेश नियंत्रण असलेल्या द्रुतगती मार्गावर प्रवासी मोटार वाहने ज्यांची प्रवास क्षमता किती म्हटलेलं आहे, जास्त 8 प्रवाशा इतके आहे, ज्यांची प्रवास क्षमता वाहनांची 8 प्रवाशां इतके आहे अशा M1 श्रेणीतील वाहनांची वेग मर्यादा बघा समतल भागात ताशी 100 किलोमीटर अशी असेल तर घाट भागात तर अशी 50 किलोमीटर प्रति तास अशी असेल, हे लक्षात घ्या. ही कोणासाठी आहे? 8 प्रवाशांइतकी क्षमता असलेल्या वाहनांसाठी ते वाहनं M1 श्रेणीत येतात. त्याच्यानंतर बघा, जर प्रवासी वाहनांची क्षमता 9 प्रवासी किंवा त्यापेक्षा जास्त असल्यास, बघा इथं काय म्हटलेलं आहे, जर वाहनांची क्षमता 9 पेक्षा जास्त असल्यास किंवा 9 असल्यास M2 श्रेणीतील व M3 श्रेणीतील वाहने यांची वेग मर्यादा 80 किलोमीटर प्रति तास असेल. कोणत्या भागात? आता इथून पुढे लक्षात ठेवा, समतल भाग आणि घाट भाग. आता समतल भागात 80 किलोमीटर प्रति तास असणार आहे आणि घाट भागामध्ये 40 किलोमीटर प्रति तास इतकी असणार आहे. आलं का लक्षात? हे कोणासाठी आहे? ज्याची प्रवास क्षमता 9 पेक्षा जास्त आहे किंवा 9 आहे अशा M2 आणि M3 दोन्हीही गटातील वाहनांसाठीची ही वयोमर्यादा, सॉरी, या दोन्हीही गटातील ज्या काही गाड्या आहेत, वाहनं आहेत त्यांच्यासाठीची ही काय दिलेली आहे, ही वेग मर्यादा दिलेली आहे. चला पुढे बघा, आता आपल्याला पाहायचं आहे की माल वाहतूक वाहनं, जे काही माल वाहतूक वाहनं जे आहेत त्यांच्यासाठी वेग मर्यादा किती आहे, तर 80 किलोमीटर प्रति तास समतल भागामध्ये आणि 40 किलोमीटर प्रति तास ही जी आहे ती कशावरती आहे, घाट मार्गावरती आहे. त्याचबरोबर बघा, 4 मार्गिका असणारे अर्थातच 4 पदरी राष्ट्रीय महामार्गावर, बघा 4 पदरी राष्ट्रीय महामार्गावर M1 श्रेणीतील वाहनांसाठीची वेग मर्यादा किती आहे, तर समतल भाग 90 किलोमीटर प्रति तास आणि घाट भाग 50 किलोमीटर प्रति तास. ही कुठं आहे, राष्ट्रीय महामार्गावरील वाहनांची वेग मर्यादा आहे. त्याच्यानंतर बघा M2 आणि M3 श्रेणीतील वाहनांची वेग मर्यादा कशावरती, राष्ट्रीय महामार्गावरती 80 आणि 40 किलोमीटर प्रति तास आहे. आलं का लक्षात? 80 किलोमीटर समतल भाग आणि 40 किलोमीटर घाट भागावरती. आता दुचाकी वाहनांसाठीचे किती आहे, हे आपण 4 व्हीलर किंवा त्यापेक्षा अधिक ज्या काही चाका आहेत त्या वाहनांसाठी झाली. तर आता आपल्याला दुचाकीसाठी बघा किती आहे, राष्ट्रीय महामार्गावरती समतल भागात 70 किलोमीटर आणि घाट भागात 40 किलोमीटर प्रति तास असणार आहे. 4 चाकी मोटार रिक्षा यांच्यासाठी 60 आणि 40 असणार आहे. 3 चाकी मोटार वाहन यांच्यासाठी 60 आणि 40 किलोमीटर प्रति तास वेग मर्यादा असणार आहे. ही वेग मर्यादा कशावरती आहे, राष्ट्रीय महामार्गांवरती आहे, जे 4 पदरी मार्ग आहेत त्याच्यावरती आहे. मित्रांनो, तुम्हाला इथं कोणत्या महामार्गावरती कोणत्या गाड्यांची वेग मर्यादा किती आहे हे लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. तर बघा, हे जे काही तुम्हाला स्क्रीनवरती माहिती दिसत आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपण व्यवस्थित लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे की कोणत्या गाड्यांची कोणत्या ठिकाणी वेग मर्यादा कोणत्या रस्त्यावरती किती आहे ते. आता बघा, महानगरपालिका क्षेत्रातील द्रुतगती किंवा सहा मार्गिका असणाऱ्या रस्त्यांवरील वेग मर्यादा किती असली पाहिजे हे आपल्याला इथं स्क्रीनवरती दिलेलं आहे. व्यवस्थित लक्षात ठेवा. M1 श्रेणीतील वाहनांसाठी 80 व 40, M2 आणि M श्रेणीतील वाहने तसेच N श्रेणीतील दुचाकी, चारचाकी, मोटार रिक्षा यांच्यासाठी 60 व 40 किलोमीटर प्रति तास आहे. तर तीन चाकी मोटार वाहने, रिक्षा यांच्यासाठी 50 व 40 किलोमीटर प्रति तास इतकी आहे. महानगरपालिका क्षेत्र द्रुतगती महामार्ग, द्रुतगती मार्ग असतील किंवा सहा मार्गिका असणाऱ्या रस्त्यांवरील ही वेग मर्यादा आहे, हे तर तुम्ही लक्षात ठेवायचे मित्रांनो. मी तुम्हाला जास्त एक्सप्लेन करणार नाही. तुम्ही हे जे काही स्क्रीनवरती दिलेली माहिती आहे ती व्यवस्थितरित्या काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. इथं तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं, परंतु कन्फ्युजन करायचं नाही. तर तुम्हाला कोणत्या क्षेत्रातील वाहनांची वेग मर्यादा किती आहे हे लक्षात ठेवायचं आहे. महानगरपालिका क्षेत्रातील द्रुतगती सहा मार्गावरील वाहनांची वेग मर्यादा पुढील प्रमाणे असणार आहे. दोन मार्गिका असणारे व विभाजक नसणारे राष्ट्रीय राज्य महामार्ग व महानगरपालिका असतील, महापालिका क्षेत्रातील चार मार्गिका असणारे रस्ते या ठिकाणची वेग मर्यादा जी आहे ती M1 श्रेणीमध्ये 70 व 40 किलोमीटर प्रति तास, M2 व M3 श्रेणीमध्ये जे वाहनं आहेत त्यांच्यासाठी 60 व 40 किलोमीटर प्रति तास, तीन चाकी मोटार वाहने, रिक्षा यांच्यासाठी 50 व 40 किलोमीटर प्रति तास. याच्यामध्ये समतल भाग आणि घाट भाग अशी विभाजन करण्यात आलेलं आहे. आता हे कशाचं आहे तर महानगरपालिका क्षेत्रातील वाहनांसाठीचं आहे. चला आता आपल्याला पुढं पाहायचं आहे मित्रांनो, नगरपालिका क्षेत्रातील रस्ते व इतर रस्त्यांवरील जे वाहनांचे लिमिट आहे, स्पीड लिमिट ते किती असलं पाहिजे. तर M1 श्रेणीतील वाहनांसाठी 60 व 40 प्रति तास आहे. M2 आणि M3 श्रेणीतील वाहनांसाठी 50 व 30 किलोमीटर प्रति तास आहे. व बघा N श्रेणीतील वाहनांसाठी 40 व 30 आणि दुचाकीसाठी 50 व 40, चार चाकी मोटर रिक्षा, तीन चाकी मोटार वाहने व रिक्षा यांच्यासाठी 40 व 30 किलोमीटर प्रति तास आहे. इथं चुकून बहणे झालेले आहे, वाहने हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. काय आहे इथं, वाहने हे आहे, हे लक्षात घ्या इथं मित्रांनो.
वाहने काय आहे इथं? वाहने लक्षात घ्या, चुकून बहने झालेलं आहे. तर बघा, नगरपालिका क्षेत्रातील जे रस्ते आहे, अन्य इतर रस्ते आहे, त्यांच्यासाठी कोणत्या श्रेणीतील वाहनांची वेग मर्यादा किती असली पाहिजे हे इथं दिलेलं आहे मित्रांनो. बघा, हे अतिशय कन्फ्युजनवाल्या गोष्टी आहेत, कारण प्रत्येक रस्त्याचं जे काही स्पीड लिमिट आहे ते स्पीड लिमिट ठरवून दिलेलं आहे. वेग नियंत्रकाच्या ज्या काही अटी आहेत त्या देखील तुम्हाला इथं दिलेल्या आहेत मित्रांनो. ज्या वळण रस्त्यांची त्रिज्या 50 मीटरपेक्षा कमी आहे अशा सर्व रस्त्यांवर वाहनांचा वेग ताशी 30 किलोमीटर इतका निश्चित केलेला आहे आणि सर्व रस्त्यांवरील बोगद्यांमध्ये वेग मर्यादा ताशी 80 किलोमीटर निश्चित केलेले आहे. हे कशानुसार केलेलं आहे तर तुम्हाला नियम दिलेला आहे. नियम 118 केंद्रीय मोटार वाहन नियमन कायदा 1989 नुसार काय केलेला आहे, हा नियम ठरवण्यात आलेला आहे. तुम्हाला इथं नियम देखील विचारला जाऊ शकतो मित्रांनो. तर बघा, अशाच पद्धतीनं आणखीन आपण टॉपिक कव्हर करत जाणार आहोत. वेग मर्यादेवरती हा एक छोटासा टॉपिक आहे, याच्यावरती तुम्हाला खूप सगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळं हा मी इथं कव्हर केलेला आहे. असेच अन्यही टॉपिक कव्हर केले जाणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर भेटूया मित्रांनो अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.